देशामध्ये महागाईचा भडका उडालेला आहे आणि गेल्या आठ वर्षांमधला उच्चांक गाठलेला आहे.
देशात महागाईनं नवा विक्रम नोंदवलाय. गेल्या महिन्यात खाण्यापिण्याच्या वस्तू.
या पंचवीस वस्तूंचे भाव डबल होणार आहेत. दररोजच्या जीवनात लागणाऱ्या अत्यावश्यक पंचवीस वस्तू ज्याचे भाव आता डबल होणार. राज्यभरात होत असणारा अवकाळी पाऊस, ज्यामुळे शेतमालांचं नुकसान झालंय आणि कोरोना सारख्या संकटांचा शिरकाव देशात झालाय, याचाच परिणाम म्हणून रोजच्या रोज लागणाऱ्या पंचवीस गोष्टी ज्याचे भाव डबल होणार. तुमच्याकडे फार वेळ कमी आहे, या गोष्टी लगेच घेऊन ठेवा. या वस्तू तुम्ही लगेच घेऊन ठेवल्या तर तुमचा फायदा होणार. याची यादी जाहीर झाली, ज्यामुळे आता किराणा दुकान तसेच मार्केटमध्ये गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. या पंचवीस वस्तू आता लगेच खरेदी करा, नाहीतर पुढील काही दिवसात तुमचं बजेट बिघडू शकतं. आज या व्हिडिओमध्ये आपण या पंचवीस वस्तूंची जाहीर झालेली यादी पाहणार आहोत. त्यांचे भाव कशा पद्धतीने वाढणार आहे, त्याचा तुमच्या खिशावर कसा परिणाम होणार आणि तुम्ही नेमकं कशा पद्धतीने या गोष्टी खरेदी करायच्या ज्यामुळे तुमचं बजेट व्यवस्थित राहील. पहिली गोष्ट जी अतिशय महत्वाची आहे, रोजच्या रोज स्वयंपाकघरात दररोज वापरली जाते ती गोष्ट म्हणजे खाद्यतेल. खाद्यतेलाच्या किमती आता गगनाला भिडणार आहे. खाद्यतेल हे प्रत्येक घराचं मुख्य केंद्र आहे. मागील दोन वर्षात खाद्यतेलाच्या किमती सातत्याने वाढ झालेली आहे. दोन हजार बावीस मध्ये सूर्यफूल तेलाचा भाव प्रति लिटर एकशे तीस होता, तर तो दोन हजार चोवीस मध्ये एकशे ऐंशी ते दोनशे रुपयापर्यंत गेला होता, म्हणजे जवळपास पन्नास टक्के वाढ. यामागचं कारण जागतिक बाजारपेठात तेलबियांचा तुटवडा, आयात खर्च आणि अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान. कोरोना काळातही पुरवठा साखळी खंडित झाल्यामुळे किमती वाढल्या होत्या. आता पुन्हा कोरोनाचं संकट आणि अतिवृष्टी त्या ठिकाणी झाली आहे. तेलबियाचं उत्पादन कमी होण्याची भीती आहे. तज्ज्ञांचा अंदाज आहे पुढील काही दिवसातच या तेलाचे भाव तीनशे ते साडेतीनशे रुपये प्रति लिटर पर्यंत जाऊ शकतात, म्हणजे जवळपास दुपटीपेक्षा अधिक. आताच पाच ते दहा लिटर तेल खरेदी करून ठेवा, कारण की ही संधी जर तुम्ही गमावली तर तुम्हाला दुप्पट किंमत मोजावी लागेल. पुढची गोष्ट जी दररोज सकाळी लागते, त्याच्याशिवाय दिवसच उजाडत नाही, ती म्हणजे ती म्हणजे साखर. चहा, कॉफी किंवा मिठाई असू द्या, साखरेशिवाय चवच येत नाही. आता साखरेचा गोडवा तुमच्या तोंडाला कडवटपणा आणणार आहे. साखरेच्या किमतीत गेल्या वर्षी प्रति किलो ज्या चाळीस ते पंचेचाळीस रुपये होत्या, दोन हजार चोवीस मध्ये पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत गेल्या, म्हणजेच पंचवीस टक्क्यांची वाढ झाली. अवकाळी पावसामुळे ऊसाचं पीक खराब होण्याची शक्यता आहे. साखरेच्या उत्पन्नावर त्याचा परिणाम होणार. यासोबतच इथेनॉल निर्मितीसाठी ऊसाचा वापर वाढल्याने साखरेचा पुरवठा कमी होतोय. तज्ज्ञांचा अंदाज असा आहे की पुढील काही महिन्यात साखर ऐंशी ते शंभर रुपये किती प्रति किलो पर्यंत जाऊ शकते. आत्ताच दहा वीस किलो साखर खरेदी करून ठेवा, नाहीतर मिठाई आणि चहाचा खर्च तुम्हाला परवडणार नाही. पुढची गोष्ट जी देखील सकाळ संध्याकाळ घरामध्ये बनवली जाते ते म्हणजे डाळ भात किंवा खिचडी.
आता ही डिश तुमच्या थाळीतून गायब होणार, कारण की डाळींचे भाव आता आकाशाला भिडणार आहेत. तूर, मूग, उडीद डाळीच्या किमतीत मागील वर्षी शंभर ते एकशे वीस रुपये प्रति किलो होत्या, त्याच आता दीडशे ते एकशे ऐंशी रुपये किलोपर्यंत गेल्या आहे, म्हणजे पन्नास टक्क्याची वाढ झाली. आता अवकाळी पाऊस थैमान घालत आहे, ज्यामुळे डाळींच्या पिकाचं नुकसान झालं आहे, आयात खर्चही वाढलाय. करोना काळात देखील डाळींच्या किमतीत वीस टक्क्याने वाढ झाली होती. आता पुन्हा तेच संकट जर आलं तर तज्ज्ञांचा अंदाज असा आहे की डाळींचे भाव लवकरच अडीचशे ते तीनशे रुपये किलोपर्यंत जाऊ शकतात. त्यामुळे पाच ते दहा किलो डाळींचा स्टॉक करा, कारण की ही संधी जर गमावली तर तुमची थाळी रिकामी राहू शकते. पुढची गोष्ट की जी देखील तुम्ही सकाळ संध्याकाळ दुपार दररोज खाता ती म्हणजे चपाती, पराठा किंवा पुरी. आता गव्हाशिवाय काहीच शक्य नाही. या गव्हाचे भाव देखील तुम्हाला आता रडवणार आहेत. गव्हाचे भाव मागील वर्षी पंचवीस ते तीस रुपये किलो होते, दोन हजार चोवीस मध्ये ते पस्तीस ते चाळीस रुपये किलो झाले, तर आता ते भाव प्रचंड वाढणार आहेत. चाळीस टक्क्याची वाढ मागील वर्षी झाली आहे. अवकाळी पावसामुळे गव्हाचंही नुकसान झालंय, त्यामुळे बाजारात पुरवठा कमी होण्याची शक्यता आहे. निर्यातीवर बंदी असली तरी जागतिक बाजारपेठेतील मागणीमुळे किमती वाढत आहेत. पुढील काही महिन्यात गव्हाचे भाव पन्नास ते साठ रुपये प्रति किलोपर्यंत जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही आत्ताच पुढील दोन तीन महिन्यासाठी गव्हाची खरेदी करून ठेवा, नाहीतर तुमच्या ताटामध्ये गव्हाची चपाती दिसणार नाही. पुढची अतिशय महत्त्वाची गोष्ट जिचाही भाव प्रचंड वाढू शकतो ती म्हणजे तांदूळ. भाताशिवाय जेवण अपूर्ण आहे, पण आता तांदळाचे भाव तुमच्या जेवणाला महाग करणार आहेत. तांदळाचे भाव मागील काही वर्षात चारशे चाळीस ते पन्नास रुपये प्रति किलो होते, पण आता ते साठ ते सत्तर रुपये प्रति किलोपर्यंत गेले आहेत, म्हणजे चाळीस टक्क्याने वाढलेत. अवकाळी पावसाने भात शेतीचं नुकसान झालं आहे, तांदळाचा पुरवठा कमी होतोय, निर्यात मंदीमुळे ही किंमत वाढली आहे. तज्ज्ञांचा अंदाज आहे हाच तांदूळ शंभर ते एकशे वीस रुपये प्रति किलोपर्यंत जाऊ शकतात. त्यामुळे आत्ताच दहा वीस किलो तांदूळ खरेदी करून ठेवा, नाहीतर तुमच्या जेवणासाठी तुम्हाला दुप्पट खरेदी करावं लागेल. पुढची अति आवश्यक मध्ये बोलणारी गोष्ट ती म्हणजे दूध. चहा असो, कॉफी असो किंवा लहान मुलांना पाजायचं दूध असो, याशिवाय दिवस सुरू होत नाही. आता दूध तुमच्या खिशाला जड जाणार. दुधाचा भाव मागील वर्षी पन्नास ते साठ रुपये लिटर होता, आता तो सत्तर ते ऐंशी रुपये लिटर पर्यंत गेलाय, म्हणजे तीस टक्क्याची वाढ झाली. अवकाळी पावसामुळे चाऱ्याचा तुटवडा जाणवणार, दूध उत्पादनावर परिणाम त्यामुळे झाला आहे. तज्ज्ञांचा अंदाज आहे हेच दूध शंभर ते एकशे वीस रुपये प्रति लिटर पर्यंत जाऊ शकतं. त्यामुळे तुम्ही आता डेअरी प्रॉडक्ट टिकवणारी दुधाची पावडर आता स्टॉक करा, तुमचा फायदा होईल. पुढची गोष्ट ज्यामुळे सकाळी झोपेतून उठल्या उठल्या पहिलीच ती गोष्ट लागते आणि ज्याशिवाय सकाळच त्या ठिकाणी गोड होत नाही ती म्हणजे चहा. चहा पावडर. सकाळचा चहा तुम्हाला ताजंतवानं करतो, पण आता चहा पावडरच्या किमती तुम्हाला झोपेतून जागं करतील, कारण की मागील वर्षी चहा पावडर तीस साडेतीनशे ते साडेतीनशे रुपये प्रति किलो होती, पण तीच चारशे ते साडेचारशे रुपये प्रति किलो आहे, म्हणजे तीस टक्क्याने त्याच्यात वाढ झाली. चहा पानांचं उत्पादन पाव अवकाळी पावसामुळे कमी झाले आणि करोनामुळे याची सप्लाय चेन देखील बाधित होऊ शकते. तज्ज्ञांचा असा अंदाज आहे की चहा पावडर सहाशे ते सातशे रुपये प्रति किलोपर्यंत जाऊ शकते. त्यामुळे आत्ताच तुम्ही एक दोन किलो चहा पावडर खरेदी करून ठेवा.
पुढची गोष्ट आहे कॉफी प्रेमींसाठी धक्कादायक बातमी, म्हणजे कॉफी पित असाल तर तयार व्हा, कारण तुमची कॉफी देखील आता दुपटीने महाग होऊ शकते. कॉफीची पावडर मागील वर्षी पाचशे रुपयाच्या आसपास प्रति किलो होती, तीच किंमत सहाशे ते साडेसहाशे रुपये प्रति किलोपर्यंत गेली, म्हणजे जवळपास वीस टक्क्याची वाढ झाली. अवकाळी पावसाने कॉफीच्या पिकाचं देखील नुकसान केलं आहे, आयात खर्चही वाढलाय. तज्ज्ञांचा अंदाज असा आहे की कॉफी हजार रुपये प्रति किलोपर्यंत जाऊ शकते, त्यामुळे कॉफी प्रेमींना आता कॉफीचा स्टॉक करावा लागू शकतो. पुढची गोष्ट की ज्याने भाजी पूर्णच होत नाही, कोणत्याही भाजीत लागणारी गोष्ट, भाजीला चव देणारी गोष्ट मसाले. स्वयंपाकात चव देणारे मसाले तुमचं बजेट तिखट करणार आहे. हळद, जिरे, धने यासारख्या मसाल्यांचे भाव मागील वर्षीच दोनशे ते अडीचशे रुपये प्रति किलो होते, पण ते आता तीनशे ते साडेतीनशे रुपये प्रति किलोपर्यंत गेले आहे, म्हणजे चाळीस टक्क्यांची वाढ झाली. अवकाळी पावसाने मसाला पिकांचंही नुकसान झालंय. तज्ज्ञांचा अंदाज आहे हेच मसाले पाचशे ते सहाशे रुपये प्रति किलोपर्यंत जाऊ शकतात, त्यामुळे मसाले आत्ताच खरेदी करून ठेवा. त्यानंतर पुढच्या काही महत्त्वाच्या गोष्टी की ज्या स्टॉक करता येणार नाहीये, पण तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. शेवटच्या दोन वस्तू तर खूप धक्कादायक आहेत, त्या ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. तुमच्या थाळीत आता हिरव्या भाज्या कमी होणार आहेत का? कारण भाजीपाल्याचे भाव दुप्पट होणार. पहा, टोमॅटो, बटाटा, कांदा, पालेभाज्या यासारख्या भाज्यांच्या किमती मागील वर्षी वीस ते चाळीस रुपये प्रति किलो होत्या, पण ते आता पन्नास ते ऐंशी रुपये प्रति किलोपर्यंत गेले आहे, म्हणजे पन्नास ते शंभर टक्के वाढ. अवकाळी पावसाने शेतमालांचं नुकसान झालंय आणि आता त्यांचीही पुरवठा साखळी खंडित झाली. तज्ज्ञांचा अंदाज आहे भाजीपाला शंभर ते दीडशे रुपये प्रति किलोपर्यंत जाऊ शकतो. त्यामुळे आता बटाटा, कांदा यासारख्या दीर्घकाळ टिकणाऱ्या भाज्यांचा स्टॉक करू शकता. त्यानंतर पुढच्या काही महत्त्वाच्या घरगुती वस्तू, ज्यामध्ये साबण, डिटर्जंट, टूथपेस्ट यासारख्या गोष्टी देखील तुमच्या खिशाला आता कात्री लावणार आहेत. साबण प्रतिनग तीस ते चाळीस रुपये, आता पन्नास रुपये, म्हणजे पंचवीस टक्क्यांनी वाढ झाली. डिटर्जंट प्रति किलो दीडशे ते दोनशे रुपये, तर आता अडीचशे रुपये जवळपास झालाय. टूथपेस्ट जे आहे त्याच्यामध्येही वाढ होण्याची शक्यता आहे. या किमती वाढत आहेत. कच्च्या मालाच्या किमती आणि कोरोनाची परिस्थिती यामुळे उत्पादन खर्च वाढलाय. तज्ज्ञांचा अंदाज आहे की याही वस्तूंचे भाव कदाचित मोठ्या प्रमाणावर वाढू शकतात, त्यामुळे तुम्ही आत्ताच स्टॉक करून ठेवा. आता महत्त्वाची गोष्ट आहे पेट्रोल, डिझेल आणि गॅस. आता पहा, पेट्रोलच्या किमती ऐकून तुम्हाला धक्का बसेल, कारण की आता गाडी चालवणं दुप्पट महाग होणार आहे. महाराष्ट्रात पेट्रोलचा भाव मागील वर्षी एकशे चार ते एकशे सहा होता, पण तो आता जवळपास तितकाच आहे. पण तज्ज्ञांचा अंदाज असा आहे की कच्च्या तेलाच्या किमती अवकाळी पावसामुळे पुरवठा साखळीवर परिणाम होऊन हेच पेट्रोल तुम्हाला ज-, महाग मिळ-, मिळवलं जाऊ शकतं. तेल कंपन्या ज्या असतात त्या दर महिन्याच्या पहिल्या तारखेला किमतींचा आढावा घेतात आणि नवीन दर ठरवतात. त्यामुळे आताच इंधनाचा स्टॉक करणं शक्य नसलं तरी तुमच्या बजेटचं नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर डिझेल आणि गॅसच्या बाबतीत बघायला गेलं तर डिझेलच्या किमती वाढल्या तर मातू वाहतूक महाग होणार आणि वाहतूक महाग झाली तर सगळ्याच गोष्टींच्या किमतीवर परिणाम होणार. डिझेलचा भाव मागील वर्षी नव्वद ते चौऱ्याण्णव होता, पण आता तो नव्वद ते एक्क्याण्णव रुपये प्रति लिटर आहे. अवकाळी पावसामुळे वाहतूक खर्च वाढला, कच्च्या तेलाच्या किमतीत वाढ होण्याची शक्यता आहे. तज्ज्ञांचा अंदाज आहे की डिझेलही कदाचित दर महिन्याला किमती ठरवतात, त्यामुळे आपल्याला पुढील महिन्यात किमती याच्या पाहायला मिळू शकतात बदललेल्या. त्यानंतर गॅस सिलेंडर.
महिलांच्या त्या ठिकाणी स्वयंपाकासाठी लागणारी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅस सिलेंडर. घरगुती गॅस सिलेंडरचा भाव मागील वर्षी आठशे ते आठशे पन्नास होता, पण तो आता आठशे दोन ते आठशे एकोणतीस रुपये आहे. व्यावसायिक सिलेंडरच्या किमतीत जवळपास सुमारे साडे सोळा रुपये वाढ झाली आहे. घरगुती सिलेंडरच्या किमतीतही वाढ होण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसामुळे पुरवठा साखळीवर परिणाम होऊ शकतो, तज्ज्ञांचा अंदाज आहे. गॅस सिलेंडरचे भाव देखील त्यामुळे वाढू शकतात, त्यामुळे अतिरिक्त तुम्ही त्या ठिकाणी गॅस बुक करू शकता. आता त्याचबरोबर मीठ जे आहे तर मिठाचाही भाव साधारणपणे वाढू शकतो, तज्ज्ञांचा अंदाज आहे, तर त्यामुळे मीठही तुम्ही स्टॉक करू शकता. त्यानंतर बेसन आहे, भाजी पकोडे किंवा लाडू बेसनाशिवाय काही शक्य नाही. आता बेसनही महागणार आहे. मागील वर्षी बेसन साठ ते सत्तर होतं, वाढून ऐंशी ते शंभर रुपये किलो झालं, चाळीस टक्क्याची वाढ झाली. जे चणा आहे, हरभरा आहे, त्या पिकाचं नुकसान झालंय, त्यामुळे देखील मोठ्या प्रमाणात याचे भाव वाढू शकतात. तर अशा प्रकारे या पंचवीस वस्तू आहेत यांचे भाव वाढण्याची एक शक्यता निर्माण झाली. अवकाळी पाऊस, कोरोना संकट आणि वाढत्या किमती यामुळे तुमचं बजेट बिघडू शकतं. त्यामुळे लगेच किराणा दुकानामध्ये तुम्ही जाऊ शकता, साधारणपणे एक अंदाज घेऊन तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीनुसार खरेदी करू शकता, तुमचं बजेट व्यवस्थित करू शकता. तुमचं नेमकं काय मत आहे, कोणत्या वस्तूंचे भाव वाढतील, कोणत्या वस्तूंचे भाव वाढणार नाही, नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.